केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण भगवान ऋषभदेव आणि भगवान महावीर यांच्या जीवनीविषयी आणि उपदेश याविषयी आज आपण चिंतन करणार आहोत. जैन धर्मामध्ये संताला तीर्थकर म्हणून संबोधले जातं. तीर्थकर म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या या संसार सागरातून तारून नेणारे तसेच मुक्तीच्या मार्गावर घेऊन जाणारे असा होतो. जैन धर्मामध्ये मुख्य तीर्थकर 24 तीर्थकर होऊन गेले. ते 24 तीर्थकर आणि त्या तीर्थकरांची नावं काही अशा प्रमाणात आहेत. पहिले तीर्थकर होते भगवान ऋषभदेव किंवा आदिनाथ, दुसरे होते अजिनाथ, अजितनाथ, तिसरे संभवनाथ, 4 अभिनंदननाथ, 5 सुमिती, 6 पद्म, 7 सुपार्श्वनाथ, 8 चंद्रप्रभ, 9 आहे सुविधिनाथ, 8 10 शीतलनाथ, 11 श्रेयांशनाथ, 12 वासुपूज्यनाथ, 13 विमलनाथ, 14 अनंतनाथ, 15 धर्मनाथ, 16 शांतीनाथ, 17 कुंथुनाथ, 18 अरहनाथ, 19 मल्लीनाथ, 20 मुनिसुव्रतनाथ, 21 नमिनाथ, 22 नेमिनाथ, 23 पार्श्वनाथ आणि 24 भगवान महावीर किंवा वर्धमान. अशा या 24 तीर्थकरांपैकी प्रथम तीर्थकर ऋषभदेव होते. हे अंतिम म्हणजेच 24वे भगवान महावीर किंवा राजकुमार वर्धमान असे होते, ज्यांच्या जीवनीविषयी इथे आपण थोडक्यात प्रकाश टाकूया. भगवान ऋषभदेव हे प्रथम तीर्थकर असून हे अयोध्या नगरचे राजा नाभिराय यांचे सुपुत्र होते. यांच्या पूर्वजांविषयी सांगायचं झालं तर सृष्टी उत्पन्न करतेवेळी भगवान ब्रह्मदेवाने मानव उत्पत्तीसाठी सर्वप्रथम मनूची उत्पत्ती केली. 14 पैकी त्यामध्ये प्रथम मनूचं नाव होतं स्वयंभुव मनु. पुढे त्या मनूचे दोन पुत्र प्रियव्रत आणि उत्तानपाद जन्माला आले. त्यापुढे प्रियव्रताला 10 मुले झाली आणि उत्तानपादला उत्तम आणि ध्रुवबाळ अशी 2 मुले झाली. प्रियव्रताच्या 10 मुलापैकी मोठ्या मुलाचे नाव अग्निंद्र होते. पुढे अग्निंद्राला नाभिराय नावाचा मुलगा झाला. त्याच नाभिरायचा मुलगा हा ऋषभदेव आहे किंवा आदिनाथ. त्यांची गादी ऋषभदेव यांनी सांभाळली. असेच एक दिवस ऋषभदेव शेकडो राजांसोबत नृत्यकी देवांगनाचे नृत्य बघत होते. देवांगनाचे आयुष्यमान कमी असल्या कारणाने नृत्य करताना अचानक देवांगनाची प्राणज्योत मालवली. त्यानंतर ऋषभदेवांच्या मनामध्ये या देहाची आणि संपत्तीविषयीची नश्वरता घर करू लागली. त्यांना सर्व काही फिकं वाटायला लागलं. एके दिवशी ते वैराग्य अवस्थेत घराबाहेर पडले. मुनिराज ऋषभदेव जेव्हा ध्यानाला बसले तर 6 महिन्यापर्यंत ते जागेवरून उठले नाही आणि नंतर तब्बल 1000 वर्ष मौन राहून आत्मसाधनेमध्ये रत राहिले. अशा आत्मलीन अवस्थेमध्ये त्यांना एक दिवस आत्मसाक्षात्कार झाला आणि पूर्ण ज्ञान मिळाले. आता आपण भगवान महावीरांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भगवान महावीर हे 23वे तीर्थकर, भगवान पार्श्वनाथानंतरचे म्हणजेच 24वे आणि शेवटचे तीर्थकर म्हणून होते. परंतु यांना सर्वात विशेष स्थान प्राप्त होते. यांचा जन्म बिहारमधील वैशाली गणराज्यातील नाथवंशीय क्षत्रिय राजा सिद्धार्थ यांना पुत्र प्राप्त झालं. यांच्या जन्मानंतर घरात ऐश्वर्यामध्ये वृद्धी होत गेली, म्हणून यांचे नामकरण वर्धमान असे झाले. हे अत्यंत बुद्धिमान, साहसी आणि वीर असल्यामुळे त्यांना लोक महावीर नावाने संबोधू लागले. त्यांनी यशोदा नावाच्या राजकुमारीशी लग्न केल्यानंतर एक प्रियदर्शना नावाची कन्या झाली. एवढे होऊनही तिथे भगवान महावीर त्या मायाजाळात अडकले नाही. माता-पितांच्या मृत्यूनंतर 2 वर्षांनी वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी दीक्षा घेऊन वैराग्य अंगीकारले. 12व्या वर्षाच्या कठोर साधनेनंतर भगवान महावीरांना वयाच्या 42व्या वर्षी ईश्वर प्राप्ती झाली. त्यांचे अनमोल वचन काही खालीलप्रमाणे आहेत. त्यांच्या अनमोल वचनांपैकी सत्य, अहिंसा, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, अपरिग्रह म्हणजे गरजेपेक्षा जास्त धनाचा संचय न करणे आणि ब्रह्मचर्य अशा 5 प्रकारचे आचरण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करणे, अशा प्रकारची शिकवण त्यांनी सर्वसामान्य जनांना दिली. ईश्वर प्राप्तीसाठी खालील श्लोकाद्वारे त्यांनी सामान्य जनतेला उपदेश केला की पंचपापाला दूर ठेवत वरील पंचशील आचरणात आणावं आणि आत्मध्यान करावं. ते सांगतात की जो झाये अपांडम परम समाही हवे तस्स, नियमसार 123. अर्थात परब्रह्म आहे, त्यामुळे जो त्याचे नित्य ध्यान करतो त्याला परम समाधी लागते. तसे ज्ञाननी लीनो साहू परिचागम कुनई दव सवदुसाणम तुम्हादु झानवेमेव हि सर्व सव्वदिचार सपडिकमनम. अर्थात ध्यानात लीन झालेला साधक सर्व दोषाचा परित्याग करतो, म्हणून ध्यान करणे हा विषयापासून दूर जाण्याचा एकमेव मार्ग आहे. भगवान महावीरांच्या उपदेशाचा केंद्रबिंदू आत्मा आणि मोक्ष मार्ग आहे. अणुव्रताचा उपदेश करत त्यांनी मानवाच्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी जो उपदेश केला तो अशा प्रकारे ते सांगतात की ईश्वर तूच आहेस, फक्त तुला स्वतःला ओळखण्याची आवश्यकता आहे.
तुझ्यातल्या ईश्वरीय तत्वाचा विकास होणे गरजेचे आहे. त्यामुळे योग्य दिशेने पुरुषार्थ केलास तर नक्कीच तू स्वतःच ईश्वर होशील. तूच काय तर प्रत्येकाने जर ईश्वर तत्वाला जाणण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक आत्मा हा परमात्मा बनू शकतो. म्हणूनच भगवान कृष्ण श्रीमद भगवद्गीतेत सांगतात की ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना, अर्थात सृष्टीतील प्रत्येक जीवामध्ये माझाच अंश आहे. आत्मा आणि ध्यान विषयी भगवान महावीर सांगतात की जीव बंभा जीवमिचेव चरिया हवेज्जाजा जदिनो तम जान बंभचरम विमुक्तम परदेवी हव्यतिस्सा. अर्थात आत्माच परब्रह्म आहे. आत्म्यामध्ये करणे म्हणजेच ब्रह्मचर्य होय. पासून दूर जाऊन चर्या करतो तोच खरा ब्रह्मचारी असतो. भगवान महावीरांनी उपदेशाविषयी पुढील उपदेश आपण चिंतन क्रमांक भाग 2 मध्ये हिंदी भाषामध्ये बघणारच आहोत. परंतु आता आपण जैन धर्मामध्ये उपासनेसाठी जी पंचपरमेष्ठी स्तुती आहे त्याविषयी आपण थोडंसं चिंतन करूया. जैन धर्मामध्ये पंचपरमेष्ठी स्तुती याविषयी अपार श्रद्धा आहे. त्याची स्तुती, विनंती आणि प्रार्थना साधक लोक करत असतात. ते पाच परमेश्वर म्हणजे कोण? तर प्रथम आहे अरिहंत, दुसरे आहे सिद्ध पुरुष, तिसरे आचार्य, चौथे आहेत जे साधू, साधना करणारे साधू आणि पाचवे आहेत उपाध्याय. अशा प्रकारे हे पंचपरमेश्वर म्हणून आपल्याला यांची साधना करणं गरजेचं असतं. प्रथम अरिहंत. आता अरिहंत म्हणजे काय? तर ज्यांनी 6 विकार दूर ठेवून 14 इंद्रिय वशीभूत करून परम साक्षात्कार करून घेतला असा परम आत्मा म्हणजे अरिहंत होय. दुसरे परमेश्वर म्हणजे सिद्ध पुरुष. सिद्ध पुरुष म्हणजे ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे व सर्व सिद्धीही प्राप्त आहेत असे सिद्ध आत्मा म्हणजे असे सिद्ध पुरुष होय. तिसरे आहे आयुर्यान म्हणजे आचार्य, जे सर्व शीलांचे पालन करत आचरण करत असतात आणि अष्टांग योग जीवनात उतरवून इतरांनाही त्याविषयी प्रेरणा देतात, असे महात्मा म्हणजे आचार्य पुरुष होय. आणि चौथे आहेत उपाध्याय, जे आध्यात्मिक ज्ञान, वैदिक ज्ञान, आत्मज्ञान यामध्ये पारंगत आहेत.
या ज्ञानाविषयी दुसऱ्यांना अवगत करून देणारे महात्मे म्हणजे उपाध्याय असतात. साहुणम म्हणजे साधू. जे महात्मे ईश्वर प्राप्तीसाठी निरंतर साधनेमध्ये लीन असतात, असे साधक पुरुष साहुणम म्हणजे साधू समजले जातात. आपण पंचपरमेष्ठी स्तुतीसहित या पंचपरमेष्ठींना नमस्कार करूया. अरिहंता मज्ज मंगलम, अरिहंता मज्ज देवया, अरिहंता कित्तइत्ताणं ओसिरामीति पावगं. सिद्धाया मज्ज मंगलम, सिद्धाया मज्ज देवया, सिद्धाया कित्तइत्ताणं ओसिरामीति पावगं. आयरियाण मज्ज मंगलम, आयरियाण मज्ज देवया, आयरियाण कित्तइत्ताणं ओसिरामीति पावगं. उवज्झाया मज्ज मंगलम, उवज्झाया मज्ज देवया, उवज्झाया कित्तइत्ताणं ओसिरामीति पावगं. साहूणं मज्ज मंगलम, साहूणं मज्ज देवया, साहूणं कित्तइत्ताणं ओसिरामीत्ति पावगं. ॐ नमो अरिहंताणं. ॐ नमो सिद्धाणं. ॐ आयरियाणं. ॐ नमो उवज्झायाणं. ॐ नमो साहूणं. ॐ नमो साहूणं. अरिहंता मज्झ मंगलम, अरिहंता मज्झ देवया, अरिहंता कित्त इत्ताणं, ओसिरामीत्ति पावगम. अर्थात अरिहंत माझे मंगल करणारे आहेत, अरिहंत माझे देव आहेत, जे अरिहंत माझ्यासाठी सर्वस्व आहेत, अशा अरिहंतांना मी पूर्णपणे शरण जात मी माझ्या समस्त पापांचा परित्याग करतो आहे. सिद्धाया मज्झ मंगलम, सिद्धाया मज्झ देवया, सिद्धाया कित्त इत्ताणम, ओसिरामीति पावगम. सर्व सिद्ध पुरुष माझे मंगल करणारे आहेत, तसेच ते माझे देव आहेत, तसेच ते माझे सर्वस्व असल्यामुळे अशा सिद्ध पुरुषांना शरण जात मी माझ्या समस्त पापांचा त्याग करतो आहे. आईरियान मज्झ मंगलम, आईरियान मज्झ देवया, आईरियान कित्त इत्ताणम, ओसिरामित्ति पावगम. सर्व आचार्य माझे मंगल करणारे असून सर्व आचार्य माझे देव आहेत, अशा सर्व आचार्यांना, असे सर्व आचार्य माझे सर्वस्व असून अशा सर्व आचार्यांना मी सर्वस्वी शरण जात मी माझ्या समस्त पापांचा परित्याग करतो आहे. उवज्झाया मज्झ मंगलम, उवज्झाया मज्झ देवया, उवज्झाया कित्त इत्ताणम, ओसिरामीत्ति पावगम. सर्व उपाध्याय माझे मंगल करणारे आहेत. सर्व उपाध्याय माझे देव आहेत. असे सर्व उपाध्याय माझे सर्वस्व असल्यामुळे मी त्यांना शरण जात मी माझ्या समस्त पापांचा परित्याग करतो आहे. साहूनम मज्झ मंगलम साहूनम मज्झ देवया साहूनम कित्त इत्ताणम उस्सिरामी पावगम. सर्व साधू माझे मंगल करणारे आहेत, सर्व साधू माझे देव आहेत. असे सर्व साधू माझे सर्वस्व असल्यामुळे मी त्यांना शरण जात माझ्या सर्व पापांचा मी परित्याग करतो आहे. ओम नमो अरिहंतानम, अशा अरिहंताला मी नमस्कार करतो. ओम नमो सिद्धाणम, अशा सर्व सिद्ध पुरुषांना मी मनापासून नमस्कार करतो. ओम नमो आयुर्यानम, मी सर्व आचार्यांना मी माझ्या मनापासून नमस्कार करतो. ओम नमो उवज्झायाणम, मी सर्व उपाध्यायांना मनापासून नमस्कार करतो. ओम नमो लोय सव्व साहूनम, मी सर्व साधूंना मनापासून नमस्कार करतो. श्री सद्गुरु महाराज की जय.